कोपरखैराणे या ठिकाणी ह्या आजीबाई आलेल्या आहेत. बघा, ह्या भीक मागत आहेत. ह्या वडगाव, तालुका कराड येथील आहेत. मुंबईला बऱ्याच दिवसांपासून इथं आलेले आहेत. आपण पाहू शकतो की त्यांची अवस्था एवढी बिकट आहे. त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, पण ह्या अशा वंचित महिलेला शासनाकडून पेन्शन रूपानं काही ना काहीतरी मदत मिळावी एवढीच या ठिकाणी अपेक्षा आहे. यांचं बँकेत खातंसुद्धा नाही आहे. पती वारलेला आहे, मूलबाळ कोण यांना सांभाळ करत नाही आहे आणि आज या कोपरखैराणे येथे या ठिकाणी या अशा आपल्या भीक मागताना आपल्याला दिसत आहेत. तर अशी ही वाईट परिस्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रात. असे अनेक कुटुंब आहेत, अनेक वृद्ध आहेत, ते नेहमीच असे बेवारसपणे त्यांना घरच्यांनी सोडून दिलेलं असतं आणि आपल्या पोटाचे खळगी भरण्यासाठी अशा पद्धतीनं मागून मागून खात असतात. आता ह्यांना चालता येत नाही आहे, वॉकर घेऊन हे चालतायत. ह्यांना 10-5 रुपये कोणीही देतं, परंतु यांची पूर्ण काळजी घेणार कोण? तर शासनानं. असा काही जो विभाग आहे, या विभागाच्या माध्यमातून अशा ह्या निराधार लोकांना खरोखरच प्रामुख्यानं पैसे देण्याची आवश्यकता आहे. यांना औषधोपचार मिळणं गरजेचं आहे आणि यांना निवारा मिळण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. SB न्यूजसाठी मी संजय पाटील, नवी मुंबई, कोपरखैराणे.